दुवा. 8 मार्च 2023, गेल्याच वर्षी आजच्याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात महिला दिनाचं तेजोमय वातावरण फुलू लागलं होतं. आणि याच दिवशी कोल्हापूर जवळच्या कागलच्या मकुबाई या मुस्लिम परिवारामध्ये एका चिमुकलीचा जन्म झाला. महिला दिनीच तिचा जन्म झाला म्हणून कुटुंबात आनंद पसरला. मात्र हा आनंद अचानक घुसमटला. आईचं दुग्धपान करताना ते दूध तिच्या छातीत भरलं आणि तिचा श्वास पूर्ण बंद झाला. ती काळी निळी पडू लागली. तिला अँब्युलन्समधून कोल्हापूरच्या साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटलमध्ये आणलं. उपचारांचा खर्च होता 3 ते 4 लाख रुपये. या खर्चाच्या अंधकारामध्ये त्यांना गवसला एक दीपस्तंभ मुख्यमंत्री सहायता निधीचा. छत्रपती शिवरायांच्या आदर्श राज्यप्रणालीचा वसा वारसा घेऊन आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेतून अशी धडाडीची कृतिशीलता दाखवणारं आपलं सरकार सत्तेवर आलं. महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब अहोरात्र दीन दुबळ्या गरीब जनतेसाठी झटू लागले. वैद्यकीय मदत कक्षाचे कोल्हापूर जिल्हा समन्वयक प्रशांतजी साळुंखे, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचे राज्य प्रमुख मंगेशजी चिवटे यांनी योग्य मार्गदर्शन केलं. स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी तत्परता दाखवली आणि अल्प कालावधीत या चिमुरडीच्या उपचारांसाठी 2.5 लाखांचा निधी उपलब्ध केला. Doctor Vijay Gawade, doctor Amol Girwalkar, doctor Venkatesh Tarkasban, doctor Amar Naik यांच्या अथक प्रयत्नांनी चिमुकलीला योग्य उपचारातून जीवदान मिळालं. चिमुकल्या जीवाला नवा श्वास मिळाला. सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब कोल्हापूर दौऱ्यावर असताना मकुबाई कुटुंबानं त्यांची भेट घेऊन आभाराचं पत्र दिलं. तेव्हा शिंदे साहेबांनी बाळाला हातात घेऊन आशीर्वाद दिला. साहेबांच्या आशीर्वादामुळे तिचा जीव वाचला म्हणून फरीन मकुबाई या तिच्या आईनं लेकीचं नाव ठेवलं दुवा. धन्यवाद सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब. आपल्या रूपानं आज महाराष्ट्राला नवा सूर्य लाभला, तो सदैव तेजाळत राहील.